डायरी. अनुजा. ती लहान होती तेव्हा तिला सर्वजण अनु म्हणायचे. पण ती जशी जशी मोठी होत गेली सगळ्यांनाच कळलं की तिला बोलता येत नाही. हळूहळू करता अनु ही मुकी कशी झाली हे तिलाच तिचं कळलं नाही. ती सुद्धा काय करणार, घरातले तिला मुकी ए मुके असंच म्हणत. पण तिला काही ऐकू येत नसत, मग लोकांचा तिला राग कसा येईल? घरात अठरा विश्व दारिद्र्य आणि बाप दारुडा असल्याने त्याचं घरावर लक्षच नसायचं. तरीही अनु जीवनाच्या खडतर वळणातही आनंदी राहून बागडायची. अगदी गोड होती ती. लाल चुटूक इवलेसे होठ, मोठे मोठे टपोरी डोळे, काळेभोर केस ज्याची ती स्वतःच दोन्ही बाजूने बोव बांधून त्यांना लाल रिबीन लावून सजवायची. स्वतःही आनंदी राहायची आणि दुसऱ्यांना पण आनंद द्यायला नेहमीच पुढे असायची. पण कोणी कधीच स्वार्थाशिवाय तिच्याशी बोलत नसे. तिला कधी कोणी प्रेमाने हाकसुद्धा मारली नाही. थोडा वेळ ती रडत, मग पुन्हा सगळं विसरून ती पहिल्यासारखी नॉर्मल होत होती. तिची आई तिला जरासुद्धा आराम करू देत नसत. आता ती मोठी झाली होती. घरातील कपडे धुणे, भांडी घासणे, विहिरीवर जाऊन पाणी भरून आणणे हे सर्व काम तिच्याकडेच असायचं. ती विहिरीवर पाणी भरून आणत असतानाच तिच्या मैत्रिणी तिच्या पाठीमागे तिच्या बादलीतील पाणी स्वतःच्या बादलीत टाकत. ती मुकी असल्याने काहीच कोणाला बोलू शकत नव्हती. तरीही हातवारे करून ती बोलण्याचा प्रयत्न करायची की तेव्हा सगळ्याजण मिळून तिच्यावर हसत असायच्या. संध्याकाळपर्यंत ती एकटीच विहिरीवर असायची. तिला त्या मुद्दाम भुताच्या गोष्टी हातवारे करून तिला सांगून घाबरवत असायच्या. बिचारी हातवारे करून गयावया करायची तिच्यासोबत थांबण्यासाठी, पण सगळ्या निघून जात. उशिरा आल्याने आईचा मार सहन करावा लागत असायचा. त्यात तिच्या आईचं त्यावर समाधान होत नसायचं. ते तिला उलथान गरम करून चटके देऊन स्वतःच्या विकृत समाधान करून घेत असे. तिला ओरडताही येत नसे. कधी कधी तिला विचार पडे की नक्की ही माझीच आई असेल ना? पण दुसरीकडे तिची आई तिच्या लहान बहिणीला आणि भावाला खूप जीव लावत असे. ते बघून तिला खूप एकाकी पडल्यासारखं वाटायचं. आई अशी वागते म्हणून दोन्ही भावंडंसुद्धा तिला तुच्छतेची वागणूक देत. त्यांना सगळं आयतं हातात लागायचं. ते तिला अजिबात मोठी बहीण म्हणून मान देत नसत. उलट तिचा येता जाता पान उतारा अपमान करायचे. बिचारी अनु सगळं निमूटपणे बघत आणि मोठे मन करून सगळं विसरून जात. अनु वीस वर्षांची झाली होती. तिच्या जगण्यात काहीच बदल नव्हता. उलट दिवसेंदिवस तिचे हाल होत होते. तिच्या लहान बहिणीचं चांगलं स्थळ बघून लग्न लावून देण्यात आलं. लग्नात तर अनु नवरीपेक्षाही सुंदर दिसत होती.
तिने लग्नात आलेल्या सर्व पाहुण्यांची सरबराई केली. तिचं कौतुक कोणी करत तर कोणी नाक मुरडत तिथून निघून जाई. पाठवणीच्या वेळी तिच्या बहिणीने तिला ढुंकूनही न बघता निघून गेली. तिच्या अशा वागण्याने अनु खूप रडली. काही वर्षांनी तिच्यासाठीही स्थळ आलं. मुलगा अनुपेक्षा बारा वर्षांनी मोठा होता. त्याच्याशी काही तिच्या आईला देणं घेणं नव्हतं. लग्नाचा सर्व खर्च आम्हीच करू या बोलण्यावर तिची परवानगी न घेताच परस्पर होकार कळवून टाकला. ती यावेळी मात्र कोलमडून पडली. साध्या पद्धतीनेच लग्न लावलं. तिला शेवटची आशा होती की आपल्या आयुष्यातही छान राजकुमार येईल आणि माझं लग्न इतर मुलींसारखं छान करून टाकेल. पण तिने आता तिच्या या सगळ्याच इच्छा आकांक्षा लग्नातील अग्निफेऱ्यात मनातून काढून जाळून टाकल्या. ज्या घरासाठी तिने स्वतःला वाहून घेतलं होतं, ती जात असताना कोणी तिच्यासाठी साधं खोटंसुद्धा रडलं नाही. ती मात्र आता तिच्या पुढच्या आयुष्यासाठी तयार झाली. नव्या नवरीचे नव्याचे नऊ दिवस तरी असतात, पण तिचं अस्तित्व फक्त रांधावाढा उष्टी काढा एवढंच होतं. दिवसभर ती इतक्या सगळ्या लोकांचा स्वयंपाक, भांडी, कपडे सगळं तीच करत होती. घरी आल्यापासून तिच्याशी कोणी प्रेमाने सोडा, माणुसकीने सुद्धा दोन शब्द आपुलकीचे बोलले नव्हते. ती सगळ्यांचं हसून करत होती. तरी तिला काही मुकी वहिनी मिळाली असं म्हणून सगळेच हातवारे करून हिणवत. सगळ्यांना पोटभर खाऊ घालून शेवटी ती स्वतः जेवायला बसायची. कधी कधी तिला उरत नसायचं. तिची काही तक्रार नसायची. तिचा नवरा सगळं पाहायचा, पण त्याच्या आईसमोर बोलायची काही त्याची हिंमत नव्हती. त्याच्या घरचे हुंडा मिळाला नाही, उलट सगळ्या लग्नाचा खर्च आपल्यालाच करावा लागला आणि बदल्यात मुकी मुलगी मिळाली असं म्हणून सारखं हिणवत असायचे. ती रोज रात्री जागून स्वतःलाच दोष देत अंधारात स्वतःचं दुःख लपवायची. ती तिचं सगळं दुःख एका डायरीत लिहून काढायची. तिची डायरी ही जणू तिची मैत्रीणच झाली होती. थोडा वेळ का होईना पण तिचं मन मोकळं व्हायचं. तिने लहानपणापासून ते आत्तापर्यंत सगळं एक एक करत सर्व डायरीत लिहून काढलं होतं. जसं की देवाला सगळ्या गोष्टी सांगून मन मोकळं करत होती. तिला जगण्याची इच्छाच नव्हती, तरीही ती शांतपणे सगळं सहन करत होती. रविवारच्या दिवशी ती मार्केटमध्ये गेली. तिच्या नवऱ्याचं तिच्या उशीखाली असलेल्या डायरीकडे लक्ष गेलं. त्यालासुद्धा खूप दिवसापासून ती काय लिहिते हे पाहायचं होतं, पण ते शक्य होत नव्हतं. आज त्याने ठरवलं, काहीही करून ती डायरी तिच्या येण्याआधीच वाचून काढायची. त्याने डायरी उघडली तशी त्यावर हेडिंग वाचलं, मुक्या मुलीची डायरी. त्याचा अर्धा जीव तिथेच निघून गेला. त्याने भराभर ती डायरी वाचून काढली. आत्तापर्यंत तिने किती हाल सहन केले याचा विचार करून ती डायरी त्याच्या हातून नकळतपणे निसटून पडली.
त्याच्या अशा असण्याचा त्याला खूप गिल्ट वाटत होता. कितीही झालं तरी ती त्याची बायको होती. तिचा स्वभाव त्याला खूप आवडत होता. पण त्याने तसं कधी व्यक्तच केलं नव्हतं. पण मनात त्याने काहीतरी निर्धार केला आणि ती येण्याची तो वाट पाहू लागला. अनु येताच त्याने तिची आणि स्वतःची बॅग भरू लागला. तेव्हा तिला विचारावंसं वाटत होतं की कुठे जायचं आहे? तिने सगळं सोडून दिलं होतं. तेही नशीब जसं येईल तसं ती जगत होती. असा विचार करून गप्प त्याच्या मागे जाऊ लागली. हातात बॅग घेऊन मुलगा आणि पाठीमागे सून पाहून त्याच्या आईने त्याला थांबवलं तसं तो म्हणाला, आई मी चाललोय या घरातून निघून. अनुलासुद्धा घेऊन जातोय. अजून मला नाही बघवत तिचे हाल. प्लीज आम्हाला अडवू नकोस. पहिल्यांदाच मुलाला असं बोलताना पाहून त्याची आई ओरडली त्याला, अरे हिने कान भरलेत का तुझे? थांब हिला वठणीवर आणते की नाही बघ. आई कान भरवायला तिला बोलता तरी आलं पाहिजे गं. ती तर तुमची मुकी वहिनी आहे, बरोबर की नाही? असं म्हणत त्याने पाठीमागे असलेल्या घरच्यांवर नजर फिरवली तशी त्यांची मान शरमेने खाली झाली. मोलकरीणसारखं राब राब राबवून घेतलं तिला, पण कधी तिला काय वाटतं, तिचं अस्तित्व आपण जाणून घेतलं नाही. का तर लग्नाचा सगळा खर्च आपल्यालाच करावा लागला आणि बदल्यात मुकी मुलगी मिळाली आहे. पण तू हे पाहिलंस का? माझं लग्न ठरत नव्हतं. तू आणि बाबांनी किती स्थळं पाहिली. पण आजकालच्या मुली फार आगाऊ असतात. कोणी साधी मुलगी शोधू, जी तोंड वर करून बोलणार नाही, असं तूच म्हणाली होतीस ना? मग जरा विचार कर, हिच्या जागी दुसरी मुलगी असती तर तिने इतकं सहन करून घेतलं असतं का? तुम्ही सगळे विचारा तुमच्या मनाला. अरे मी सुद्धा काय बोलतोय, खरा मुका तर मीच होतो, जे डोळ्यांदेखत होऊनसुद्धा मुका झालो होतो, बोलता येत असूनही. चल अनु, आज मी खऱ्या अर्थाने वाचा फोडली आहे, तुझ्यासाठी नाही तर आपल्यासाठी. चल इथून, क्षणभरसुद्धा राहायचं नाही आपण इथे. तितक्यात आई पुढे येऊन त्याचे हात धरते आणि अनुसमोर हात जोडून माफी मागते. अनुला लगेच परिस्थितीचं गांभीर्य कळतं. ती लगेचच त्यांचे हात खाली करून त्यांना मिठी मारते. दोघेही खूप रडतात. सगळ्यांना आपल्या चुकीची जाणीव होते. तिचा दीर स्वतःहून समोर येऊन झाला प्रकार तिच्या भाषेत हातवारे करून सांगतो. नवऱ्याकडे पाहून ती आज स्वतःला खूपच नशीबवान समजत होती. तिला त्याचं कौतुक वाटलं. त्यानंतर सगळे येऊन तिची माफी मागतात. तीही आधीसारखी हसत सगळ्यांनाच मोठ्या मनाने माफ करते.
सेलिब्रेशन म्हणून आई सर्वांसाठी आईस्क्रीम आणते. आज सगळेजण हसत एकत्र गप्पा मारत हॉलमध्ये जमलेले होते. गप्पांना उधाण आलं होतं. आज साऱ्यांना असं पाहून खळखळून हसत होती. तो तिला असंच हसत राहा, गोड दिसते म्हणून इशारा करतो तिला. अनु आईस्क्रीमसाठी चमचे आणायला किचनमध्ये जात असतानाच तिचं लक्ष बेडरूममध्ये खाली पडलेल्या डायरीकडे जातं. तिला सगळं समजून जातं. आज तिच्या डायरीनेच खरी मैत्रीण म्हणून तिला साथ दिली होती. तिच्या स्वप्नांचा राजकुमार तिला मिळवून दिला होता. सोबत आता सुखी संसाराची रंगबेरंगी उधळण केली. तिच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं. समाजात अशा अनेक मुली असतात ज्यांना अनेक प्रकारे शारीरिक, मानसिक त्रास होत असतो. पण त्या गप्प बसतात, कारण त्यांच्यावर परिस्थितीचं दडपण असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.